कोणाला जेवाचा असला त्याने जेवून घ्यावा.
हा,
आणखीन ओरिजिनल आवाज कसला करू बोला बस.
आईला माईकची गरज नाही.
हा, गरज नाही आहे आपल्याला. मला सांगत मी एक आवाज दिला का सगळी माणसं जेवून मोकळी होती.
जाऊन मोकली. याच्यामध्ये हा आपल्या पॅकेजमध्ये एसी रूम नव्हता आले होता, पण सर्वांना एसी रूम दिल्या.
हा, एसी बस पण नव्हती, पण सर्वांना एसी बस, कारण ऊन जास्त होता म्हणून AC bus, AC room.
हा, AC bus, AC bus पण अरेंज केली. अरे दादाची हालत आहे आज.
<laughs>
मांडव बिंडव बांधलाय पद्धतशीर काय.
मांडव. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितला असेल, खूप छान दर्शन झाला आणि आज आम्ही निघालो आहोत ते म्हणजे मथुरेसाठी, मथुरा वृंदावन.
मथुरा
ते सर्व उद्या होईल. आज पूर्ण प्रवास गाडीमध्ये आणि आमचा कॉल होता 6चा.
ट्रॅव्हलिंग आहे आज.
आम्ही कंप्लीट 6लाच, हे बघा, कंप्लीट 6ला रेडी झालो.
हा हा, आता ती 10 मिनिटं खाली होती.
हां, आणि इथं अजून कोणच नाही. नाश्ता रेडी आहे तिकडं, पण आम्हालाच घाई. कंप्लीट 6ला रेडी झालो. सो चला,
आणि आज इथून
इथून
अयोध्या, चिमटा घेईना का आता?
बोल बोल.
अयोध्यावरून मथुरा 500 550 किलोमीटर आहे.
500-550 किलोमीटर आहे.
आज पूर्ण दिवस बसमध्ये.
सो बस आहेत, म्हणजे ज्या काल बस होत्या त्याच आहेत बसमध्ये.
पण AC बस असल्यामुळे काही त्रास होत नाही, काहीच नाही.
हां, काहीच नाही, AC आहे, फॅन पण आहेत.
हा,
सो चला, आलेत आस्ते आस्ते जमतात. नाश्ता करूया, गणपती बाप्पाचं नाव घेऊया आणि पुढच्या प्रवासाला निघूया.
पुढच्या प्रवासाला निघूया.
काय बोलते?
उठलं उठलं असं वाटतं कधी खातोय.
हां, म्हणजे काही काहींचा ठरलंय की 6, 6:15 वाजता नाश्ता आम्ही करत नाही, आम्ही पार्सल घेऊन जातो, बसमध्ये खाऊ.
बसमध्ये खातो.
सो चला आपण नाश्ता करूया. हा, थांबलो 15-20 मिनिटं.
हा, पार्सल डबे घरून आणलेत का?
काय? अच्छा,
जेवणाचं घेऊन आले. अच्छा, हा.
जेवणाचं घेऊन आलेले होते ना.
पार्सल काय?
हा. तुम्ही जेवणार?
आम्ही ना, आम्ही खाऊ.
फ्री.
हा, उपमा केलाय का?
उपमा आहे, पॅटीस आहे.
उपमा आहे, पॅटीस आणि केचप आणि नेहमीप्रमाणे चहा आणि कॉफी.
हा,
काय घ्यायचा बोल दोन्ही.
आवडेल ते.
दोन्ही.
<laughs> सो चलो, आज बहुतेक 50% पार्सलच घेऊन जातील, आम्ही नाश्ता करून घेतो.
हा, कोणी आला पण नाही अजून ना, तेवढ्या सगळ्यांची लाईन असते.
लाईन असते.
काय काय तुला बोलू आता, हा? गई भैंस पाणी में. अरे काय बोलायचा, अरे उठा, 5 मिनिटं नाही झालं गाडीन बसून. नमस्कार नमस्कार. कोण कोण झोपलाय बघायला आलोय. जय श्रीराम, जय श्रीराम. सकाळी 7:30ला बसमध्ये बसलेलो, थोडा नाश्त्याला पण उतरलो आणि आता वाजले 12:30 आणि आता आडोशाला आपला माहित आहे ना, आडोसा भेटेल तिथं आपण थांबतो.
12:30. 250. हा, आणि हा रोड
काय केलंय?
हा बघ, बिर्याणी
हा बघ
काय आहे?
बनवलाय.
बिर्याणी, व्हेज बिर्याणी हो.
बिर्याणी
जेवून घ्या, जेवून घ्या. सो आता टुरिस्टवाल्यांचं जेवण आहे, स्वीट आणि सिंपल व्हेज बिर्याणी, रायता.
आणि रायता.
लाईनीला लोक उभे आहेत, ते रोजच असतात. सो चला, ही दुसऱ्या बसवाले आहेत.
आणि
मी आमच्या बसवाल्यांची सगळ्यांची ओळख करून दिली मी मांगाशी.
आमच्या बसवाल्यांची नाही ओळख करायची का?
मग या काकू, या काकू, या काकू, बस झाली ओळख. हा
सगळ्या हातीन तेवढ्या काकू.
मग सगळ्या काकू, या पण काकू, ये काका,
हो हो.
काकू न कोणला बरं काकू.
कापू.
काकू नाही, काकू करून करून बरं काय काकू.
हो आयो जराशी कमी जेव हो, नाही तर झोपशील.
मी अजिबात नाही झोप यावाची म्हणा, कितीही जेवू दे, मला सवय आहे.
हा गाणी बोलत आहेत. हा सवय आहे का? मग ठीक आहे. डब्बल घेवाला लाईनीत.
नाही नाही, पहिल्यांदाच घेतले, ते संपवलं नाही.
चला आम्ही पण लाईनीला लागतो आता, जेवून घेतो.
आणि आपला रोड असा आहे ना का एकदम सरळ समृद्धी महामार्गासारखा, का आजूबाजूला काहीच नाही, काहीच नाही म्हणजे काहीच नाही.
हो एकदम सरळ, 250 किलोमीटर आजूबाजूला काहीच नाही.
हा नशिबाने भेटलाय ही एरिया.
डेंजर. चलो जेवायचं का?
जेवायचं, लाईनला लागायचं.
लाईनीला लागायचं.
झालं तर मी भरवल त्यांना. काय झालं शावा करायची?
काय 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 मावशी?
कोणाला जेवायचा असेल त्याने जेवून घ्यावा.
यो असा आवाज नव्हता, असा आवाज नव्हता, ओरिजिनल आवाज काढा.
कोणाला जेवायचा असला त्याने जेवून घ्यावा.
हा
आणखीन ओरिजिनल आवाज कसला करू बोला बस.
आईला माईकची
गरज नाही आहे आपल्याला. मला सांगत मी एक आवाज दिला का सगळी माणसं जेवून मोकळी होती.
जेवून मोकली. आवाज आणूच जेवून मोकली.
कशाला टाइम पाहिजे मग? हो, जे आवाजावरून जेवून मोकळी. चला, झालं का सगळ्यांचं?
आवाज दिला का सगळे माणसं ताट होते.
चला, झाला सगळ्यांचा जेवून. जागा जी का आता?
नंतर कोणी बोलू नये. काय खरं आहे का खोटं?
बरोबर आहे, बरोबर आहे, पटला म्हणा.
मग ते हरेशला बिचारा कशाला बीजा बोलायला, बरोबर आहे ना?
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे आपण
बिचारा दादाचा एक टाइम उपास, किती बोलतील.
हा,
तू किती बोलशील? एक टाइम उपास, श्रावण महिन्याचा उपास माहिती आहे का ना?
तरास मेहनत करते दिवस रात काय
दोघं जण आहात हा?
बिचाराला कशाला त्रास?
हा, मग बिचाऱ्यांना कशाला त्रास त्यांना?
त्रास नको, त्रास बोल.
तरास.
त्रास.
हा, पोलिसांची गाडी आहे हो, जपून.
अच्छा हो.
पोलिसाची
हे बघ, ज्याचे त्याने सीटवर बसायचा, पटापट गाडी सुटली पाहिजे, झटपट. काय तेच बघायला थांबतात लोक.
<laughs> जेवला काय निघायचा काय?
मग हो, जेवला का निघायचा, बसला का नाही? ए बाबा, तो टॉप बघा घासायची असली तुम्ही घासून देईन.
<laughs> आमचं 10 दिवसाचं कपडा ईद
हा, धुवून देईन, टेन्शन करू नका. आता ज्यांनी जेवले असतील त्यांची ताटं सगळी मी घासणार आहे.
टाटा हो, बरोबर आहे.
म्हणूनच
मावशी हुशार आहे. हा, मावशीला माहित आहे पत्रवाले आहेत.
म्हणून घासणार आहे. चांदीची ताटात ना. अहो एवढी चांगली ताट होती.
चांदीची ताटं होती जेवायला.
चला बसा पटापट.
नाही खरंच आहे. चला हे चला, पुरं बघायला मिळालं आपल्याला.
काय ना आज रूम बघायची उद्या.
नाही ते बरोबर आहे.
पोचलो आता वृंदावनला आणि सगळ्यांना रूम दिलेले आहेत. हाय, इकडे लिफ्ट नाही, आम्ही गेलो चालत चालत. भाई लिफ्टला नंबरला कोण राहील, तो पण तिकडं भक्ती मॅडम फ्रेश झाले असते. सो चलो, वृंदावनमध्ये रूम पण मस्त आहे, डेव्हलप व्हायचं आहे अजून भरपूर. काय गो,
मी बॅग घेते ना आतमध्ये, ते टायर मध्ये गेलेला प्लास्टिक,
कसं काय लक्ष कुठे असतं तुझा?
काय माहिती.
हा,
इश्श. आणि ही आहे आमची रूम.
आणि ही आहे आमची रूम.
आले आले पसारा केली मी, केला लगेच.
वृंदावन मथुरामध्ये अशा रूम कमी बघायला भेटतात, कारण अजून डेव्हलप झालेला नाही प्रॉपर.
कमी बघायला भेटत. हा,
अयोध्या तर 10% पण डेव्हलप नाही.
नाही काहीच नाही, तरी पण आम्हाला रूम छान होता, मस्त होता.
रूम बेस्ट छान होती, AC room.
हा, सगळीकडे AC room आणि रूम भारी.
याच्यामध्ये हा आपल्या पॅकेजमध्ये AC room नव्हता आले होता, पण सर्वांना AC room दिल्या.
हा, AC बस पण नव्हती, पण सर्वांना AC बस, कारण ऊन जास्त होता म्हणून AC bus, AC room आणि रूम पण 3 स्टार असतात.
हा, AC bus, AC bus पण अरेंज केली हो.
वॉशरूम.
सो चलो आता मस्त फ्रेश होतो, दिवसभर ट्रॅव्हलिंग केली, थकलो आणि आता जेवू.
जेवू.
फ्रेश होऊन.
वॉशरूम वगैरे टकाटक एकदम क्लीन, हीटर मोठाच आहे.
होय, एकदम क्लीन. मोठा आहे, मोठा आहे.
चलो बाबा, पहिले नेहमीप्रमाणे
एवढं म्हणजे इथून अयोध्येशी मथुरा किती 550 किलोमीटर ना?
हा
550 किलोमीटर आम्ही बसमध्ये.
बसमध्ये काय. आणि आता बॅग ओपन करू, उद्याचे कपडे काढून ठेवू आणि मग उद्या बघूया मथुरा दर्शन नाही तर मग वृंदावन, काहीतरी दोन पैकी एक.
हा
तो आपला आपण करायचा टोटल. आता बस इथे थांबल्यात, जाणार
जाणार आणि दर्शन, सर्व मंदिरांचे दर्शन रिक्षाने होणार.
रिक्षाने होणार. चलो फ्रेश थोडाफार होऊ आणि मग जेवू मस्त पैकी.
फ्रेश.
मित्रांनो, आज आम्ही फिरायला नाही, आज आम्ही कोणाच्या तरी हल्दीला आलोय असं वाटतंय, कारण तुम्हाला दाखवते या हरीश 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 दादाची हालत आहे आज. हरीश दादाची हालत आहे आज.
<laughs>
मांडव बिंडव बांधलाय पद्धतशीर काय.
पंकज, जे आहे ते दाखवा, जास्त काही दाखवू नको.
हा
काय?
हा, नाही तर एक्स्ट्रा आयटम आहे तो वाढवशील काय करून.
नाही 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 नाही, हाय तेच दाखवतोय. हो, चला सगळी मंडळी बसले जेवायला. सत्यनारायणाचा महाप्रसाद.
करूया जास्त थोडा.
काय बोलताय? बरेच मेनू आहेत आज, दाखवते नंतर निवांत. दोन घास जास्त जेवा हो, उद्या आरामात उठायचं आहे, गाई नाही काय. हो
हो,
उद्या जास्त करू काय
कारण आपण सगळी एकत्र झालो ना, जेवण बनवणारे पण आपल्या सोबतच होते.
एकत्र. हा किचन वाले पण एकत्रच होते. जेवून घ्या, जेवून घ्या.
हो, 2 तासात भरपूर बनवला.
हो
2 तासात.
सगळ्यांचा जेवण झाला आणि आता आम्ही जेवण करतो का. हाऊसफुल होती पूर्ण. बसा बसा.
एवढूशाच पुऱ्या घेतल्या.
तीनच आहे, तीनच, जास्त नाही. जेवून घ्या, जेवून घ्या.
प्लेटा कुठे आहेत?
बाबा
बाबा, या माझा नाही, मी फक्त हात लावला.
बाबा माझा नाही बोलत.
या कोणचा आहे?
आजचा मेनू आहे पुऱ्या, राईस, वरण, गरमागरम वरण.
गरमागरम.
ही कुठली भाजी आहे? कोबीची भाजी. तिकडे खीर
माझी फेवरेट.
फेवरेट काय, आणि ते काय फोपेस, आणि तिकडे लोणचा.
हा, पीस आणि लोणचा.
सो चला जेवून घ्या, या जेवून घ्यायचा, जेवून घ्यायचा, या या या.
या या.
चला, जेवण झालं आणि नेहमीप्रमाणे चाललो भ्रमंतीला चालायला.
जेवण झाला. भ्रमंतीला.
आणि प्लॅनमध्ये थोडा चेंज झालेला आहे, अचानक मध्ये भयानक.
हा.
<laughs> उद्या उठले उठले सर्वात आधी चाललो ताजमहल बघायला.
ताजमहल बघायला
मॅडमची इच्छा आहे ताजमहल बघायचा आहे. सो चला, इथून 80 किलोमीटर आहे, काही हरकत नाही, जाऊया.
जाणार आहोत ताज.
काय हो, निद्रवाला निद्रवाला का निद्रवाला <laughs> निद्रवाला.
निद्रा.
चला, सो इच्छा आहे तिची ताजमहल बघायची. तर बरं चला, आलो ना आता इथे. काय ते बोलतात, आता हत्ती बघलाय तर हत्तीची शेपूट पण बघू.
काय?
80 किलोमीटर आहे, काही हरकत नाही.
हा, जाऊ.
2 तास लागतील जायला, 2 तास लागतील यायला, आणि मग नंतर मथुरा वगैरे वृंदावन वगैरे करूया. सो चला, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो.
इथेच एंड करतो.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
पुन्हा भेटूया नवीन व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय. कसं बाय करू आता?
<laughs> चलो, बाय बाय.